पार्टीचे प्रभाग 3 व अधिकृत उमेदवार सौ अश्विनी तांगुडे यांचे चिन्ह आहे घड्याळ, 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 घड्याळ.
करमाळा नगरपालिकेच्या उद्याच्या 2025च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी 10 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उभा केलेले आहेत. 8 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती आणि एक पुरस्कृत अशा पद्धती सविता जयकुमार कांबळे यामध्ये पुरस्कृत केलेल्या आहेत. निवडणुकीची प्रक्रिया सुरू होत असताना महायुतीच्या माध्यमातून चर्चा झालेल्या होते की बाबा आपण एकत्र काही करता येत आहे का, आणि त्या दृष्टीनं आपण सकारात्मक पण भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. विशेषतः महायुतीतले नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते त्यांना माझं स्वतःच समर्थन त्या ठिकाणी आहे कनुबाई देवींच्या बाबतीमध्ये. आणि सुरुवातीला चर्चा होत असताना माहितीच्या संदर्भामध्ये आणि नेते मंडळींची चर्चा होत असताना जागेच्या संदर्भात ती चर्चा झालेल्या होत्या, परंतु महायुतीकडं इच्छुकांची गर्दी एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये होती आणि त्यातून नाराज्या निर्माण होऊ नये, त्यामुळं राष्ट्रवादीकडे पूर्ण पॅनलच्या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी मागण्या होत्या. परंतु हे सगळं ठरवत असताना भाजपकडे असलेली गर्दी, राष्ट्रवादीकडे असलेली इच्छुकांची गर्दी, त्यामध्ये आपल्याला संख्येचं मर्यादा ठरलेली होती की 20 उमेदवार आपण त्याच्यामधून देऊ शकत होतो, नगराध्यक्षासाठी एक उमेदवार देऊ शकत होतो. आणि त्या दृष्टीनं मग ज्या नेते मंडळींच्या चर्चा झाल्या त्यातून आपण 7 उमेदवार राष्ट्रवादीवरती, एक पुरस्कृत आणि वरती नगराध्यक्षाचे उमेदवार कनुबाई देवी हे पहिल्यापासूनच आम्ही त्यांचं समर्थन करतोय. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला मदत केलेली आहे आणि शेवटी महायुतीचा सरकारमध्ये आम्ही एकत्र काम करतोय, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भाजप असेल. वरिष्ठ पातळीवरून स्थानिक पातळीवरती जसे निर्णय होतील त्याप्रमाणे निर्णय घ्या म्हणून वरिष्ठ पातळीवरून सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामुळे इथल्या एकंदरीत नगरपालिकेची परिस्थिती बघितली तर त्यानुसार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे काही उमेदवार आपण उभा केलेले आहेत आणि एकंदरीत जे उमेदवार उभा केलेले आहेत ते अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी आम्ही उभा केलेले आहेत आणि नक्कीच त्या सगळ्या 7 आणि आम्ही पुरस्कृत केलेले एक उमेदवार त्यांना नक्कीच यश आलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर नगराध्यक्षाचे उमेदवार कनुबाई निवडून आलेले या ठिकाणी दिसतील.
मामा, करमाळा नगरपालिकेमध्ये 20+1 अशा प्रकारच्या उमेदवारांची संख्या आहे, परंतु आपल्या उमेदवारांची संख्या पाहिली तर 8 आणि 1 अपक्ष अशा प्रकारची या ठिकाणी संख्या उभा केली आहे. परंतु ज्यावेळेस आपला पूर्ण पॅनल उभा करायचा होता त्यावेळेस भाजपासोबत या संदर्भात काय वाटाघाटीची बोलणी झाली होती?
झालेल्या होत्या, पालकमंत्र्याशी चर्चा झालेल्या होत्या, इथल्या स्थानिक गटाशी चर्चा झालेल्या होत्या, स्थानिक भाजपच्या नेते मंडळीशी चर्चा झाली होती. पण शेवटी भाजप पक्ष तुम्ही पाहताय की देश पातळीवरती काम करतोय, मोठा पक्ष आहे, त्यामध्ये इच्छुकांची गर्दी आणि अनेक गट समाविष्ट करून भाजपचं काम त्या ठिकाणी असल्यामुळे ह्या चर्चा झालेल्या आहेत.
पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की माझ्यासोबत कोणतीही चर्चा झाली नाही आणि कोणत्या पालकमंत्र्यांसोबत चर्चा झाली याविषयी मला काहीच माहित नाही.
शेवटी ज्या त्या राजकीय पक्षाचे आराखडे ठरलेले असतात, सगळ्याच गोष्टी काही ओपनली त्यांनाही सांगता येत नसते, त्यांना आम्ही त्याच्यावरती बोलणं उचित होणार नाही. शेवटी आम्ही महायुतीमध्ये एकत्र वरती काम करतो, त्यामुळं निर्णयानंतरच ह्या निकालानंतरच तुम्हाला खरी परिस्थिती काय आहे ते लक्षात येईल.
मामा, या ठिकाणी जर आपला पूर्ण पॅनल उभारला असता तर निदान येथील स्थानिक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एक संधी मिळाली असते.
शेवटी निवडणुका ह्या कसं पक्षीय पातळीवरती युत्या आघाड्या तुम्ही बघताय, त्यातलं करमाळ्याचं राजकारण बघितलं तर नेहमीच तुम्ही बघितलंय की युती आघाड्यावरतीच हे राजकारण अवलंबून राहिलेलं आहे. मग त्या दृष्टीनं मग त्या त्या निवडणुकीला त्या त्या सिच्युएशन प्रमाणे आपल्याला निर्णय घेणं उचित.
आता निवडणुकीचं रणांगण पेटलेलं आहे. या वरिष्ठ पातळीवरनं राष्ट्रवादीच्या जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काय सभा किंवा इतर काय असं आयोजन?
आपण अशा पद्धतीनं मागणी केलेली आहे बाबा उद्या प्रचाराच्या दृष्टीनं वरिष्ठ नेते कोणी येतात का, तसं पत्रही देऊन ठेवलेलं आहे. उद्या त्यांच्या तारखा मिळाल्या तर नक्कीच एखादी सभा या ठिकाणी वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांची सुद्धा होईल. अन्यथा आम्ही स्थानिक पातळीवरचे नेते आहेत आणि आम्ही काय पूर्ण पॅनल उभा केलेला नाही. नगराध्यक्षाचा उमेदवार महायुतीतलाच आमचा आहे, त्यामुळे वार्ड वाईज मात्र आम्ही स्थानिक पातळीवर मी स्वतः सुद्धा लक्ष घालून वार्ड वाईज त्या सगळ्या उमेदवारांच्या मागे खंबीरपणे उभं राहायची भूमिका घेतो.
मामा, राष्ट्रवादी ही बीजेपी साठी धक्कातंत्र वापरेल किंवा धक्कातंत्र ठरेल अशा प्रकारचं एक इथं करमाळा शहरात आता सध्या चर्चा आहे.
निवडणुकीमध्ये चर्चा अनेक होत असतात. शेवटी आपण 2 तारखेनंतर लक्षात येईल की कशाचे परिणाम कसे होतात.